नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद anand pimpalkar. गेल्या काही दिवसापासून एक सोशल मीडियावरती एक क्लिप व्हायरल होतीये, ज्यामध्ये साधारणपणे एक वीस ते पंचवीस किंवा तीस वर्षापर्यंतचा एक वास्तुतज्ञ हा सांगतोय की घराच्या दरवाजावरती गणपती बसवू नका, तो तुमचा काही dwarpal नाही आणि त्यामुळे घराच्या दरवाजावर जर तुम्ही गणपती बसवाल तर तुमचं अनिष्ट होईल. अत्यंत अयोग्य पद्धतीचं हे बोलणं आहे. त्यामुळं काय होतं की शास्त्राबद्दल आणि धर्माबद्दल खूप सारे गैरसमज जनसामान्यामध्ये निर्माण होतात, कारण तुमचा त्या विषयावर अभ्यास नाही. आणि म्हणून लक्षात ठेवा, आता मी जे तुम्हाला सांगणार आहे त्याला पूर्णपणे शास्त्र प्रमाण आहे, कारण हे शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे. वास्तविक कोणत्याही देवतांच्या मागं दारिद्र्य राहतं हे खरं आहे, परंतु त्या कुठल्या देवता? मंदिरातल्या देवता. म्हणजे उदाहरणार्थ एखादं मंदिर आहे आणि त्या मंदिराचा विग्रह म्हणजे देवता ही तुमच्या भिंतीला लागून पलीकडच्या दिशेला तोंड करून आहे आणि त्या विग्रहाची पाठ तुमच्या घराला होत असेल तर अशा ठिकाणी दारिद्र्य राहतं. परंतु घराच्या मुख्य दरवाजावरती आपण जो गणपती लावतो त्याला पूर्वीच्या काळी गणेशपट्टी असं म्हटलं जायचं. तुम्ही कोणतेही किल्ले बघा, तुम्ही कोणचीही मंदिरं बघा, तुम्ही प्राचीन मंदिरं बघा, प्राचीन घरं बघा, वाडे बघा, प्रत्येक मंदिर आणि वाड्याच्या आणि घराच्या बाहेर तुम्हाला गणपतीची ही गणेशपट्टी आवर्जून दिसेल. त्याचबरोबर तुम्हाला एक कीर्तिमुख वर किंवा पायापाशी हे नक्की दिसेल. यामागे हेतू असा आहे की हा गणपती dwarpal नसून द्वाररक्षक आहे. मुळामध्ये ह्या द्वाराचं रक्षण करण्याची जबाबदारी ही जय आणि विजय या दोन देवतांची असते. त्यामुळं ज्यावेळेस तुम्ही गृहप्रवेश करता त्यावेळेस त्या द्वारस्थ देवतांचं पूजन, त्या जय विजयाचं पूजन केलं जातं आणि गणपतीला त्या वास्तूचा चालक म्हणून त्यावरती त्या गणेशपट्टीच्या ठिकाणी बसवलं जातं, जेणेकरून घरात जाताना आपण त्या गणपतीचं दर्शन घेऊन जाऊ शकतो आणि घरातनं बाहेर पडताना देखील आपल्या घराकडे वळून पाहून त्या गणपतीचं दर्शन करून पुन्हा येत आहोत अशा पद्धतीची भावना निर्माण करून आपण बाहेर पडू शकतो. जीवनामध्ये सर्व प्रकारच्या विघ्नांचं नायनाट करणारं गणेश हे दैवत आहे आणि त्याला विश्वकर्मा संहिता आणि समरांगण सूत्रानुसार प्रत्येक घराच्या किंवा राजप्रासादाच्या किंवा मंदिराच्या मुख्य दरवाजाच्या चौकटीवरती स्थान दिलेलं आहे. ते याकरता दिलेलं आहे की ज्या पद्धतीनं त्यानं पार्वतीचं रक्षण केलं त्याच पद्धतीनं तो या घराचं, या पृथ्वीचं रक्षण करेल, कारण पृथ्वी हे पार्वतीचं स्वरूप मानलं गेलंय आणि वास्तुपुरुष हा शिवपुत्र मानला गेलाय. त्यामुळं कोणी जर तुम्हाला सांगत असेल की घराच्या आतून पण गणपती लावा, बाहेरून पण लावा, तर ते देखील चुकीचं आहे. मुख्य दरवाजावर गणेशपट्टी बाहेर तोंड करून गणपती हा असावा. मग तो कीर्तिमुखामध्येच असू द्या, नागमुखात असू द्या, किंवा लक्ष्मीद्वाराच्या माध्यमातून असू द्या, परंतु घराच्या दरवाजावर बाहेर तुम्ही Ganpati बसवा आणि हे शास्त्रात लिहिलेलं आहे. शेकडो हजारो वर्षांच्या जुन्या वास्तू तुम्ही पडताळून पहा, प्रत्येक वास्तूमध्ये तुम्हाला मुख्य दरवाजावर गणेश पट्टीच्या ठिकाणी श्री गणेश तुमच्या घराचा चालक, वास्तूचा चालक हा तुम्हाला पाहायला मिळेल. आणि तो एक प्रकारे हे गणेश दैवत जे आहे तुमच्या घराला पृथ्वीच्या चलनवलनानुसार ते चालवतंय, अशा प्रकारची भावना विश्वकर्मांनी त्यांच्या ग्रंथामध्ये लिहिलेली आहे. त्यामुळं लक्षात घ्या, मी सांगतो ते बरोबर आहे, याला धर्मप्रमाणता आहे. घराच्या मुख्य दरवाजावर Ganpati हा असायलाच हवा. गण घराच्या आतून Ganpati बसवायची आवश्यकता नाही. घराच्या मुख्य दरवाजावर Ganpati बसवला तर तो dwarpal नाही, कारण द्वारस्थ देवतांमध्ये जय आणि विजय या दोन देवता तुमच्या दरवाजांचं रक्षण करण्यासाठी दरवाजाच्या खाली असतात आणि दरवाजाच्या वरती मुख्य द्वारावरती Ganpati हा असायलाच हवा. त्यामुळे सगळ्यांनी अशा प्रकारे चुकीचं जर कोणी सांगत असेल तर त्याला प्रमाण मागा, कारण एवढ्या वर्षांपासूनच्या इतिहासातल्या किंवा पुराणातल्या वास्तूंमध्ये सुद्धा आपण पाहतो की प्रत्येक ठिकाणी गणपतीचं किंवा कीर्तिमुखाचं अस्तित्व आहे, मग आपण ते का बरं नाकारू शकतो. ही आणि अशी बरीच माहिती तुम्हाला माझ्या anand pimpalkar anandi vastu या फेसबुक पेज आणि यूट्यूबच्या माध्यमातून पाहायला मिळते. जर तुम्हाला राशींबद्दल माहिती हवी असेल हसत खेळत आणि मजेत, तर तुम्ही माझा आलय माझ्या राशीला हा चित्रपट जरूर पहा. या चित्रपटामध्ये बारा राशींच्या माध्यमातून तुम्हाला राशींच्या गमती जमती पाहायला तर मिळतीलच, परंतु स्वभाव ओळखण्यास देखील मदत होईल. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम.